तर मित्रांनो, आता आपले कनिष्का आशूला शाळेत नेऊन सोडायचं आहे.
आम्ही गाडीवर बसलो.
गाडी बसले. कुठं जायचं तुम्हाला आता?
शाळे.
शाळेत नेऊन सोडायचं ना? काय करायला शाळेत?
पैसे दे.
हां, पैसे का आला?
पैसे जेवण करायला. मला कुकुलीच नाही द्यायची डबू.
हिला पैसे लागात्या. कशाला पैसे लागाते तुला?
मला कुकुल नाही द्यायची.
ही बाईला कुरकुरी घ्यायची.
मला कुकुरी घेऊन द्या. मला बी.
हां, तुला बी कुरकुरी, कॅडबरी बी.
कॅडबरी बी.
पैसे मम्मी करून माग आपण, बरं का? हां,
आम्ही चाललो वणीला.
वणीला,
जाऊ द्या.
वणीला काय करायचं आले तुम्ही?
चला जाऊ द्या. मी तुम्हाला नाही नाही
तुम्हालाच घ्या ना. नाही मी,
मामीला घ्यायचं ना आम्ही बी.
हां, मम्मीने इकडे दप्तर भरलं. या बा,
जाऊ द्या.
या बा.
Bye bye
तर मित्रांनो बघू शकता इकडं
bye,
शाळेत जायचंय, शाळात.
टाटा.